नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खापा पोलीस स्टेशन अंतर्गत निमतलाई येथून वाहत असलेल्या नहराच्या पुलावर बसलेल्या इसमाचा तोल गेल्यानं नहरात बुडून युवकाचा मृत्यू झाल्याची घटना निमतलाई येथे मंगळवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास घडली. मृतक शांताराम खोरगडे वय वर्ष सत्तावन्न असं मृतकाचं नाव असून राहणार गडमी, तालुका सावनेर येथील रहिवासी आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार शांताराम हा निमतलाई येथील नहराच्या पुलावर बसून रात्र झाली असता गावाकडं गडमीला जाण्यासाठी बसला असताना नहर या दोन्ही थंड्यांनी भरून वाहत होत्या. शेतीच्या पिकासाठी खेकड्या नाल्याच्या धरणाचं पाणी या नहरला सोडण्यात येते. तुडुंब भरून वाहत असलेल्या नहरमध्ये पुलावर बसला असताना तोल गेल्यानं शांतारामचा नहरात बुडून मृत्यू झालाय. खापा घटनेची नोंद केली असून पुढील तपास खापा ठाणेदार दैभाते यांच्या मार्गदर्शनात परतेकी करीत आहे. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.